दिग्दर्शक नितेश तिवारी यांचा Ramayan सिनेमा चांगला चर्चेत आहे. या चित्रपटाबद्दल आणि यातील कलाकारांबाबत जाणून घेण्यासाठी प्रेक्षक अतिशय उत्सुक आहेत. नमस्कार, मी श्रीशैल स्वामी, Galli Te Delhi या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या काही दिवसांपासून सीतेच्या भूमिकांबाबत सतत चर्चा ऐकायला मिळते. पहिल्यांदा असे वृत्त समोर आले होते की सीतेची भूमिका ही साऊथची प्रसिद्ध अभिनेत्री साई पल्लवी ही साकारणार होती, परंतु निर्मात्यांनी या भूमिकेसाठी जान्हवी कपूरला विचारले असल्याचं अशी बातमी समोर आली होती. मात्र आता एका रिपोर्टनुसार सीतेच्या रोलसाठी साई पल्लवीच्याच नावावरती शिक्कामोर्तब करण्यात आले असल्याचं सांगितलं जात आहे. रामायणामध्ये श्रीरामांच्या भूमिकेमध्ये अभिनेता रणबीर कपूर दिसणार आहे, हनुमानाच्या भूमिकेमध्ये सनी देओल दिसणार आहे, तर रावणाच्या भूमिकेमध्ये KGF fame यश दिसणार आहे. एप्रिलमध्ये या चित्रपटाच्या शूटिंगला सुरुवात होणार असून निर्मात्यांनी जान्हवी कपूरच्या सीतेच्या भूमिकेसाठी विचारले असल्याचे निव्वळ अफवा असल्याचे सांगितलंय. आमच्या टीमला सीतेच्या भूमिकेसाठी साई पल्लवी आणि आलिया भट या दोघींपैकी एकाची निवड करणार होते, मात्र निर्मात्यांनी साई पल्लवीची या भूमिकेसाठी निवड केली. रावणाचा पहिला भाग 2025 मध्ये दिवाळी दरम्यान प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे, तर निर्माते दोन भागांमध्ये हा चित्रपट बनवण्याचा विचार करत आहेत. आणखीन एका वृत्तसंस्थेच्या रिपोर्टनुसार चित्रपटासंदर्भात दिग्दर्शकाने विजय सेतुपतीची भेट घेतली असे समोर आलंय. त्यांनी विजयला रावणाचा भाऊ बिभीषणच्या भूमिकेसाठी विचारलं असल्याचं सांगितलं जात आहे. रावणाची भूमिका साकारणारा यश जून किंवा जुलैपासून या चित्रपटाच्या शूटिंगला सुरुवात करणार आहे, तर तो 15 दिवसांमध्ये त्याच्या व्यक्तिरेखेचे पूर्णपणे चित्रीकरण करेल आणि रामाच्या पहिल्या भागाचे शूटिंग जुलैपर्यंत पूर्ण होईल.